मध्यरात्रीनंतर साधारणतः बाराच्या नंतर कालच्या प्रचंड पाऊस सबंध तालुक्यामध्येच झाला आहे. त्यातल्या त्यात आमचे जे आठ सर्कल आहेत त्या आठ सर्कलपैकी सात सर्कलमध्ये अतिवृष्टी झाली आणि या सगळ्या सर्कलपैकी जे नागलगाव सर्कल आहे आणि त्याच्या अंतर्गत असलेलं हे जे गाव आहे बोरगाव आणि बाजूला धडकनाळ, या गावाच्या परिसरामध्ये साधारणतः सव्वाशे एम एम मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला आहे. आणि वर इकडे बाजूला कर्नाटक बॉर्डर आहे, कर्नाटक बॉर्डरच्या परिसरात पण प्रचंड पाऊस, ढग ढगफुटी सदृश्य किंवा ढगफुटीच म्हणू आपण सदृश्य म्हणण्यापेक्षा, इतका पाऊस झाला. आणि त्याचा परिणाम असा झाला की ते सगळ्या वरचा पाण्याचा फ्लो आमच्या बोर बोरगाव आणि पुढे धडकनाळ परिसरात गेला. जाताना ह्या गावाच्या सभोवताली वेढा पडला होता अक्षरशः पाण्याचा आणि त्यामुळं आजूबाजूला असलेल्या घरांमध्ये साठ सत्तर घरांमध्ये पाणी गेले, तीन ते पाच फुटापर्यंत घरात पाणी होतं. त्यामुळे घरातल्या सगळ्या वस्तू, त्यांच्या जीवनावश्यक किंवा संसारोपयोगी वस्तू होत्या त्या सगळ्या नष्ट झाल्यात किंवा खराब झाल्यात. आणि जे पशुधन होतं शेतांमध्ये बांधलेलं, आखाड्यांवर बांधलेलं, गावात असलेलं, हे सगळं पशुधन सुद्धा जाग्यावरच म्हणजे बांधून असल्यामुळे मृत पावलं काही वाहून गेले. त्यामुळे जे काही डेड बॉडी सापडतात पशुधनाच्या त्याच्यावर लगेच प्रोसेसिंग पण म्हणजे त्याचं डिक त्याचं विल्हेवाट लावण्याचं, पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि जे सापडले नाही त्याचा शोध सुद्धा चालू आहे. साधारणतः या परिसरातलं विशेषतः बोरगावमध्ये आणि त्याच्यानंतर धडकनाळमध्ये साधारणतः सातशे हेक्टरच्या आसपास जमीन जमिनीवरचं पीक नष्ट झालंय आणि जवळपास दोनशे हेक्टर जमीन खरडून गेली, जी की आता लागवडी लायक सुद्धा राहिली नाही, तिच्या दुरुस्ती करणं अपेक्षित आहे. बाजूच्या गावामध्ये धडकनाळमध्ये सुद्धा काही घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, तिथली पाहणी आम्ही आता एस डी ओ साहेबांनी आम्ही करतोय. जिल्हाधिकारी महोदयांचं लक्ष आहे, त्यांच्या सतत सूचना आहेत. या विभागाचे आमदार सुद्धा आदरणीय बनसोडे साहेबांचं लक्ष आहे, त्यांच्याही सूचना आहेत. आणि प्रशासन कालपासून सगळ्या यंत्रणांशी समन्वय ठेवून जिल्हाधि उपजिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करतोय. अपेक्षा आहे की आज ह्या सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थितरित्या करण्याचा प्रयत्न करू. पाऊस जर पुन्हा आला तर तशा पद्धतीची यंत्रणा सुद्धा कुठल्या पद्धतीने आम्ही डेव्हलप करायची किंवा काय काळजी घ्यायची याच्या सूचना लोकांना दिलेल्या आहेत आणि लोकांनी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य कालपासून या परिसरात केलेलं आहे.
त्यावेळेस आम्हाला रात्री याच्या संदर्भातली माहिती मिळाली. आम्ही पहाटेपासूनच सगळी महसूल यंत्रणा आणि इतर विभागाचे लोक या ठिकाणी होतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही घरामध्ये पाणी गेलेलं आहे तिथं ग्रामविकास विभाग असेल, शेताचं जे नुकसान झाले तिथं महसूल विभाग, कृषी विभाग आहे. त्यानंतर जे काही जनावरं मृत झालेले आहेत तिथं पशुसंवर्धन विभागाच्या मार्फत पंचनामे केलेले आहेत. जवळपास पशुसंवर्धन विभागाचे सर्व पंचनामे पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर ग्रामविकास विभागाचे पण जे काही पासष्ट सत्तर घरं आहेत ज्याच्यामध्ये पाणी शिरलेलं होतं ते त्यांचे पण जवळपास निम्म्याच्या वर पंचनामे पूर्ण केलेले. ही कार्यवाही आम्ही कालपासूनच सुरू केलेली आहे. आणि आज आहे ते त्या ठिकाणी आरोग्य विभागाचे काल आणि आज प्रत्येक घरामध्ये जाऊन आहे ते अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत प्रत्येकाची तपासणी केली जाते. कुणाला काही आजार असेल, कुणाला काही त्रास होत असेल तर त्याची तपासणी देखील होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उदगीरमध्ये आमच्याकडं जवळपास दहाच्या वरती स्वयंसेवी संस्था अशा आहेत की ज्या ज्यांनी काल आणि आज दोन दिवसामध्ये इथल्या सगळ्या नागरिकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. प्रशासनाच्या वतीनं आहे ते या ठिकाणचे जेवढे काही सगळे ग्रामस्थ आहेत, बोरगाव असतील, धडकनाळ असेल, या दोन्ही ठिकाणच्या ग्रामस्थांना पुढच्या जे काय आहे ते त्यांचं धान्य पाण्याखाली गेलेलं असल्यामुळं आपण काय केलेलं, त्यांच्या धान्याची व्यवस्था देखील आज केलेली आहे. धडकनाळमध्ये हे आत्ता सध्या आहे ते उतरतंय सगळं धान्य, त्यांचं वाटप आहे ते आज होईल. बोरगावचंच वाटप आहे आज आणि उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यामुळं प्रशासनातील सगळं सर्वजण आहे ते ॲक्टिव्ह काम करतायत. लोकांचे पण जे काही कन्सर्न उद्भवत आहेत ते आम्ही लक्षात घेऊन लगेच त्याच्यावरती तातडीनं कारवाई करतोय. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी महोदया स्वतः लक्ष ठेवून आहेत, त्यामुळं आहे ती ही जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस आमची लवकरात लवकर मार्गी लागेल आणि आम्ही शासनाकडे जे काही सगळ्यात महत्त्वाचं नुकसानाचं आणि अनुदानाच्या अनुषंगाने मागणी असेल ती देखील येत्या दोन दिवसामध्ये करणार आहोत.